ते रात्रभर मेहंदी छान भिजली आहे. आता त्याच्यामध्ये मी ना ॲलोवेरा जेल टाकले आणि थोडंसं दही पण वापरले. आज काय अंड्याचा वापर केला नाही, इथं आज दह्याचा वापर केला आहे. आणि ह्याच्यामध्येच मी टाकणार आहे पॅराशूट ऑइलसुद्धा, कारण मेहंदी लावताना केस खूप रफ होतात म्हणून मग ऑइल मी टाकते. तर एक चमचा ऑइल वापरले इथं मी. हे सगळं आता मिक्स करते. हाय हॅलो नमस्कार, मी प्रतिमा Pari&Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर आता मी मेहंदी लावायला घेतली आहे सकाळी सकाळी. सकाळी सकाळी मेहंदीचा ब्लॉग शूट करायला घेतला आहे, कारण आंघोळीच्या अगोदर म्हटलं मेहंदी लावावी. परत थंडी खूप आहे आणि ते दोन दोन वेळा केस धुणं होत नाही. खरं तर दुपारच्या वेळेला लावणार होते ऊन पडल्यानंतर, पण ऊन पडलं तरी काय फायदा, इथं ऊनच जास्त येत नाही आणि त्याच्यामुळे मग आता लावून घेणार आहे आणि एक दीड तास अशीच ठेवून नंतर मग वॉश करणार आहे. तर त्यासाठी मी इथं हँड ग्लोव्ज घेतलेत. तर हे ना साहेबांना ते मेहंदीचं डायचं पॅकेट मिळतं ना गार्नियरचं, तर त्याच्यामध्ये त्यांना भेटले. तर हे उपयोगी येतात, हे मी असंच ठेवते. तर आता हेच वापरून मी मेहंदी लावणार आहे. चला आता हे हातात घालून घेते आणि मी मेहंदी कशी लावते दाखवते तुम्हाला. पहिले तर हे कालवायची राहिली आहे मेहंदी, हे बघू शकताय. एकत्र करते सगळं ऑइल बिल टाकलेलं. तर मेहंदी आता कालवून झालेली आहे माझी. सगळे घटक त्याच्यामध्ये मी मिक्स केलेले आहेत. मेहंदी हे एक नैसर्गिक कंडिशनर आहे, त्याच्यामुळे केसांना आपल्या ते मऊ, चमकदार आणि मजबूतसुद्धा बनवतं. त्याच्यामुळे कंडिशनर म्हणून आपण त्याचा वापर करू शकतो आणि मी तर नेहमीच करते. त्या तसेच अजून आपल्या केसामध्ये जर कोंडा झाला असेल तर तो कोंडासुद्धा कमी करण्याचं काम करतं आणि जी आपली टाळू आहे ती स्वच्छ ठेवून कोंड्याची समस्यासुद्धा कमी होते. तसंच भरपूर जणींना केस गळतीसुद्धा होते, तर केस गळतीसुद्धा मेहंदी लावल्यामुळे कमी होते. आणि मेहंदी लावल्यामुळे जी आपली मुळं असतात ना केसांची, तर ती बळकट होतात आणि केस गळणं कमी होतं. तर केसांना जर आपल्या पांढरा रंग आला असेल तर नैसर्गिक काळा रंग करायला मदत करते मेहंदी आणि पांढरे केस झाकण्यासुद्धा मदत मदत करत असतं. आणि केमिकल रंगांपेक्षा तरी हे सुरक्षितच आहे असं मला वाटतं. त्यामुळे मी मेहंदीचा वापर जास्त नाही पण सहा महिन्यातून एकदा तरी करते. तसंच मेहंदी ही आपल्या टाळूला आहे ना थंडावा देत असते, म्हणजे जर उष्णतेचा त्रास असेल तर तो कमी होतो आणि केस जाड आणि घनदाट पण दिसतात. जेव्हा आपण आपल्या केसांना मेहंदी लावतो त्यावेळेस आपले केस असे जाड झाल्यासारखे दिसतात, तेव्हा आपण आपल्या केसांच्या क्युटिकलला कवर देऊन जाडी वाढवल्यासारखं करत असतो. म्हणजे केसांना मेहंदी लावून केस जाड असल्यासारखे वाटतात आपल्याला. तर जी आपली टाळू आहे ते मेहंदी लावल्यावर टाळूचे आरोग्यसुद्धा सुधारत असतं, कारण आपल्या टाळूवरती जे काही फंगल झालेलं असतं, जंतू संसर्ग झालेला असतो, तर त्याच्यापासून मेहंदी मेहंदी जर लावली तर त्याच्यापासून संरक्षण मिळत असतं. आणि अजून भरपूर साऱ्या टिप्स आहेत, त्या मी आता तुम्हाला सांगते. मेहंदी लावताना आपण दही, आवळा किंवा थोडंसं खोबरेल तेल जर मिक्स करून लावलं किंवा कोरफड जर मिक्स करून लावली तर त्याचे फायदे आपल्याला भरपूर मिळतात. त्याच्यामुळे मग हे सगळे घटक त्याच्यामध्ये तुम्ही वापरू शकता. शिवाय त्यामध्ये अंड्याचं पांढरं बलक असतं ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. केसांना नैसर्गिक शाईन मिळते, केस मजबूत होतात, केस गळती कमी होते. आता तुम्ही बघू शकता हे हँडग्लोव्ह सारखंच निघत होतं, त्याच्यामुळे मला सारखंच हँडग्लोव्ज घालावं लागत होतं हातामध्ये. आता मेहंदी माझी पूर्ण लावून होत आलेली आहे. मेहंदी आपण महिन्यातून एकदा तरी केसांना लावली पाहिजे, कारण केस आपले चांगले होतात त्याच्यामुळे. ज्यांचे केस जास्तच पांढरे आहेत त्यांनी महिन्यातून दोन वेळा लावली तरी काही हरकत नाही. मेहंदी ही केसांसाठी चांगलीच आहे नैसर्गिकरित्या. तर आता माझी मेहंदी पूर्ण लावून होत आलेली आहे. माझे केस थोडे नॉर्मली ना पांढरे झालेले होते, त्याच्यामुळे म्हटलं की आपण लावून घेऊया. पिकलेले नाही आहेत पण एक दोन केस होते, तर मी लावलेले आहे मेहंदी. आता ही जवळजवळ मी दीड ते दोन तास अशीच केसांना ठेवून देणार आहे आणि त्यानंतर माझे केस वॉश करून घेणार आहे. त्याच्या अगोदर एक कॅरीबॅग मी केसांमध्ये घालून घेणार आहे, कारण कधीच मेहंदी लावल्यानंतर आपण असं मे केस आपले ओपन ठेवायचे नाहीत. त्याच्यावरती एखादी कॅप किंवा मग अशी कॅरीबॅग वगैरे बांधून ठेवायची, म्हणजे केस जास्त सुकत पण नाही आणि आपले केस रफ होत नाहीत.
तर आत्ताच मी मेहंदीचे केस धुतले, अंघोळ पण केली आणि म्हटलं तुम्हाला दाखवावेत केस. केस खूप छान झालेत, एकदम असे सॉफ्ट लागत आहेत केस. मेहंदी लावल्यानंतर असे रफ रफ होतात, पण ह्यावेळेस काय माझे केस असे रफ वगैरे झालेले नाही आहेत, कारण मी गोष्टी पण तशाच वापरलेल्या आहे वापरलेल्या आहेत मेहंदीमध्ये. जर तुम्हालाही असेच केस सॉफ्ट हवे असतील, मेहंदी लावल्यानंतर हवे असतील तर हे घटक नक्की वापरा मेहंदीमध्ये. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल मी काय काय वापरलेलं आहे, कशी मेहंदी लावलेली आहे. आणि छान दिसते. आज मी साडी वेअर केली, तुम्हाला दिसत असेल, खूप दिवसातून साडी घातली आहे मी. आणि तुम्हाला माझा हा आजचा ब्लॉग कसा वाटला, आवडला का? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. बाय.